साईराम मित्रांनो, आज आपला पाचवा दिवस आहे शिर्डीच्या पालखीचा आणि आपल्याला सचिन दादा पण भेटलेले आहे. त्याचा युट्यूबवर चॅनल आहे सचिन गेमिंग, त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि मला पण देखील करा. आणि आज नवीनच मंडळी आहे, आपली मंडळी मागे राहिलेली आहे, तर आपण पुढे व्लॉगमध्ये भेटू. मित्रांनो, आम्ही नाश्ता केलेला आहे आणि आणि आता आम्ही इथे विश्रांतीसाठी थांबलेलो आहे. आणि आमचे रोशन भावाचे खूप पाय दुखताय, दुखताय का नाही? खूप बाबा, खूप पोट वगैरे आले.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम. आपले साईराम मस्त गाणं बोलतात.
मल्हार भारी मोती जान जागी बारून साई देवा.
आता आम्ही थोडासा आराम केला आणि आता पुढे आम्ही वाटचालीस निघलोय. साईराम मित्रांनो, जेवण करून आणि आराम करून आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागलेलो आहे. आपले सर्व साईराम इथे आहेत, चालत आहेत. मित्रांनो, आता आम्ही वावीमध्ये आलेलो आहे. आमचे सगळे साईराम चाललेले आहेत. वावीपासून नऊ किलोमीटर अंतरावर आपली वस्ती आहे. ओम साईराम. साईराम मित्रांनो, सात वाजलेले आहेत आणि आमचे सर्व साईराम चालत आहेत. ओम साईराम. साडेसात वाजलेले आहेत आणि आमचे साईराम अजून चालत आहेत आणि आम्ही स्लो चालल्यामुळे आम्हाला जास्त पल्ला गाठायला लागलेला आहे. असे साईराम इथे पुढं साईराम बसलेले आहेत आपले. ओम साईराम.
लाट टाइम झाला.